ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. गीता कांडत्रयात्मक आहे, भाग दुसरा. ओव्या आहेत 1446 ते 1455. ज्ञानदेवानी गीतेच्या 1 ते 11 अध्यायांपर्यंत कर्मकांड व देवताकांड कसं आले आहे ते स्पष्ट केले. आता ते गीतेत ज्ञानकांड कोठे आले आहे त्याचे स्पष्टीकरण करत आहेत.
आणि तेणीची ईश प्रसादे श्री गुरु संप्रदाय लब्धे साच ज्ञान उद्बोधे कोवळेजे.
आणि उपासनेने प्रसन्न होऊन मिळवलेल्या ईश्वराच्या त्या प्रसादाने व गुरूंच्या संप्रदायातून प्राप्त झाल्याने जे खरे कोवळे म्हणजे अदृढ ज्ञान अनुभवाला येते,
जे अद्वेष्टादी प्रभृतिकी अथवा अमानित्वादिकी वाढवीजे म्हणून लेखी 12वा गणू.
ते कवळे ज्ञान अद्वेष्ट वगैरे 12व्या अध्यायाच्या भागाने दृढ कसे करावे हे सांगितले आहे. म्हणून आम्ही 12व्या अध्यायाची गणना ज्ञानकांडात करतो.
तो 12वा अध्याय आदी आणि 15वा अवधी ज्ञानफळपाक सिद्धी निरूपणासी.
तो 12वा अध्याय पहिल्यांदा धरून आणि 15वा अध्याय शेवटी करून या 4 अध्यायात निरूपणाला ज्ञानरूपी फळाच्या परिपक्वतेची पूर्णता हा विषय आहे.
म्हणून चहुही इही ऊर्ध्वमूळांती अध्यायी ज्ञानकांड ये ठाई निरूपिजे.
म्हणून ऊर्ध्वमूल हा श्लोक ज्या अध्यायात आहे तो अध्याय म्हणजे 15वा शेवटी धरून या 4 म्हणजे 12 ते 15 अध्यायांनी या गीतेत ज्ञानकांड सांगितले आहे.
एवं कांडत्रय निरूपिणी श्रुतीची हे कोडीस वाणी गीता पद्यरत्नांची लेणी लेईली आहे.
याप्रमाणे गीता ही कांडत्रयाचे निरूपण करणारी गोजीरवाणी श्रुतीच आहे व या श्रुतीने गीतेतील श्लोकरूपी रत्नांचे अलंकार घातलेले आहेत.
हे असो कांडत्रयात्मक श्रुती मोक्षरूप फळ एक बोभावे जे आवश्यक ठाकावे म्हणून.
हे राहू द्या. हे 3 भाग असलेली गीतारूपी श्रुती जे एक मोक्षरूपी फळ अवश्य प्राप्त करून घ्यावे म्हणून गर्जना करत आहे.
तयाचे नि साधन ज्ञानेसी वैर करीजो प्रतिदिवशी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे.
त्या मोक्षाचे साधन जे ज्ञान, त्या ज्ञानाशी नेहमी वैर करणारा जो दंभादी 6 अज्ञानांच्या दोषांचा समुदाय तो 16व्या अध्यायात प्रतिपादन केला आहे.
तोची शास्त्राचा बोळावा, घेवोनी वैरी जिणावा, हा निरोपू तो 17वा अध्याय येथ.
आपल्या स्वरूपरूपी मुक्कामावर पोहोचवणारा शास्त्ररूपी रक्षक बरोबर घेऊन तो अज्ञान गुणांचा समुदायरूपी वैरीच जिंकावा हा देवाने निरोप जेथे सांगितलेला आहे तोच या गीतेतील 17वा अध्याय होय.
ऐसा प्रथमा लागोनी 17वा लाणी करोनी, आत्मनिश्वास विवरुनी दाविला देवे.
याप्रमाणे पहिल्या अध्यायापासून तो शेवट 17व्या अध्यायापर्यंत देवाने आपला निश्वास जो वेद तो स्पष्ट करून दाखवला.
तया अर्थ जाता अशेष केला तात्पर्याचा आवाका, तो हा 18वा देखा कलशाध्यायू.
त्या पहिल्या अध्यायापासून तो 17व्या अध्याया अखेरपर्यंत 17 अध्यायात सांगितलेल्या संपूर्ण अर्थमात्रांच्या तात्पर्याचे एकीकरण जेथे केले आहे तो हा 18वा शेवटला अध्याय आहे.
ज्ञानदेव सांगतात की पहिला अध्याय शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव, दुसऱ्या अध्यायात सांख्यशास्त्राचे सूत्ररूपाने विवेचन आणि तिसऱ्या अध्यायात भगवंतांनी कर्मकांड सांगितलं. नंतर चौथ्या अध्यायापासून 11व्या अध्यायापर्यंत गीतेत देवताकांड आलेले आहे. आता ज्ञानकांड कोठे आले आहे ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की उपासनेने ईश्वर प्रसन्न झाला की त्याच्या कृपेने गुरु संप्रदायाची प्राप्ती होते व गुरुकृपेने सत्यज्ञान प्राप्त होते. हे प्राप्त झालेले सत्यज्ञान प्रारंभी कोवळे असते. ते ज्ञान दृढ करण्यासाठी काय केले पाहिजे ते 12 ते 15व्या अध्यायापर्यंत सांगितलं आहे. त्यात 12व्या अध्यायात अद्वैष्टादी भक्त लक्षणे सांगितली, तर 13व्या अध्यायात अमानित्वादी ज्ञान लक्षणे सांगितली. ती अंगी बाणवून ते उदित झालेले कोवळे ज्ञान परिपक्व होण्यास मदत होते. 12 ते 15 या 4 अध्यायात भगवंतांनी आत्मज्ञानाचे निरूपण केलेलं आहे. तेव्हा या 4 अध्यायात ज्ञानकांड आलेलं आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवांनी गीतेत 3 कांडे कशी आली आहेत ते स्पष्ट केले. पुढे ते उत्प्रेक्षा करतात की गीतेत वेदातील 3 कांडे आलेली असल्यामुळे गीता म्हणजे कांडत्रयात्मक गोजीरवाणी श्रुतीच आहे किंवा या श्रुतीने श्लोकरूपी अलंकार घातलेले आहेत. ही कांडत्रयात्मक गीताश्रुती मोक्षफळ प्राप्त करून देणारी आहे असे गर्जना करून सांगते. आता 3 कांडे 15व्या अध्यायापर्यंत गीतेत आलेली असल्यामुळे गीता कांडत्रयात्मक आहे ही गोष्ट ठीक आहे. पण मग पुढचे 3 अध्याय गीतेत कशासाठी आलेले आहेत असा प्रश्न निर्माण होतो. त्याचे उत्तर देताना ज्ञानदेव म्हणतात की मोक्षप्राप्तीच्या आड येते ते अज्ञान. हा अज्ञान वर्ग कोणता, म्हणजेच अज्ञान लक्षणे कोणती, मोक्षप्राप्तीस सहाय्यभूत होणारी ज्ञान लक्षणे कोणती, ते भगवंतांनी दैवी संपत्ती व अज्ञान संपत्ती सांगणाऱ्या 16व्या अध्यायात स्पष्ट केलं आहे. आणि शास्त्राच्या सहाय्याने हा अज्ञान वर्ग जिंकता येतो ते 17व्या अध्यायात सांगितलेलं आहे.
तर शेवटचा 18वा अध्याय हा कलशाध्याय आहे. मंदिरावर जसा कळस शोभून दिसतो त्याप्रमाणे 18वा अध्याय म्हणजे गीता मंदिरावरील कळस आहे. त्यात गीतेतील सर्व 17 अध्यायातील विषयांचा आढावा घेतलेला आहे. अशा प्रकारे गीतेच्या अध्यायांची वर्गवारी केल्यावर ज्ञानदेवांनी गीता ही वेदापेक्षा सुद्धा कशी श्रेष्ठ आहे त्याचे वर्णन केलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.